मी सांगत होते तुम्हाला पुरीला एवढी मोकळीक देऊ नका म्हणून, पण माझं ऐकतान तर ना.
मला माहित होतं का असं होईल म्हणून. आणि बापानं मुलीवर विश्वास ठेवणं चुकीचं आहे का?
हो, चुकीचा जे विश्वास ठेवणं. मी सांगत होते तिचं लग्न लावून द्या म्हणून. आता आता गेले ना नाक बारीक करून दुसऱ्यासोबत पळून. हा,
पोटची पोरगी आहे, वाटलं होतं बापाचं नाव मोठं करीन, गावात वर मान करून जगता येईल. बापाच्या या एकवीस वर्षाच्या प्रेमाच्या पुढं तिचं सात आठ महिन्याचं प्रेम जिंकलं बहुतेक.
माझी आई म्हणायची बाईची जात काचेच्या बांगडीसारखी असते, तिला थोडा धक्का लागला की फुटती बघ. बाईच्या जातीने कसं जपून राहायला लागतंय. माझं चुकलं.
मंदा, आता स्वतःला दोष देऊन काय उपयोग? तिनं जराही आपला नाही विचार केला, तिला एवढा जीव लावला. देवा, काय चुकलं रे आमचं?
एक घरातली पोरगी फक्त पळून नाही जात, तिचं अख्खं कुटुंब बरखास्त करून जात. आता समाजाला काय तोंड दाखवायचंय आपण?
पोरी, तू मा अजिबात नाही विचार केला. बापाचं प्रेम एवढं कमकुवत होतं का की एका झटक्यात तू बापाचं प्रेम विसरलीस? मंदा, नाही सहन होत आता हे.
नका विचार करू तिचा. तुम्ही शांत व्हा बरं.
मंदा, मंदा छातीत दुखतंय मंदा.
अहो काय होतंय तुम्हाला?
मंदा आता सहन नाही होत.
थांबा थांबा, मी बघते कोणाची गाडी आहे का.
मंदा, ती जर परत आली तिला काही बोलू नकोस, माफ कर तिला, तिला जीव लाव. पल्लवी.
गाडी थांबव.
आता काय झालं?
तू आधी गाडी थांबव. मला माझ्या आई वडिलांची खूप आठवण येते. मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत.
अगं पण आपलं ठरलं होतं ना. हे बघ, तू जास्त विचार नको करू बरं.
काय विचार नको करू. माझ्या आई वडिलांचं खूप प्रेम आहे रे माझ्यावर. आज त्यांच्यापासून दूर आल्यावर मला त्यांच्या प्रेमाची किंमत कळते. तुझ्या प्रेमात मी आंधळी झाले होते. मला माफ कर, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत.
अगं पण
पण बिन काही नाही. जे आई वडील आपल्यावर जेव्हा पाड प्रेम करता त्यांना मी असा धोका नाही देऊ शकत. खूप जीव आहे रे त्यांचा माझ्यात. मी एक खूप चुकीचं पाऊल उचललंय. त्यांच्या प्रेमापुढं तुझं प्रेम काहीच नाही. एकवीस वर्ष एकवीस वर्ष त्यांनी मला त्यांच्या जीवापेक्षा जास्त सांभाळलंय. मी त्यांच्या प्रेमाला कशी ठोकर मारू शकते? मी चुकते अनिकेत. ज्यांच्या अंगा खांद्यावर घेऊन आपण लहानसं मोठं होतो तेच आई वडील नंतर आपल्याला स्वातंत्र्य देतात. त्या स्वातंत्र्याचा आपण असा फायदा नाही घेतला पाहिजे. माझ्या आई वडिलांवर माझं खूप प्रेम आहे आणि माझ्या आई वडीलच माझ्यासाठी सर्व काही आहे. बाबा,
थांब तिथंच. कशाला आलीस परत? तिकडंच राहायचं होतं ना.
आई चुकले का मी?
ज्या पावलांनी आलीस ना त्याच पावलांनी परत हो. तुझ्यामुळं माझ्या कपाळाचं कुंकू पुसलंय. माझ्या राग वाढायच्या आधी तो इथून निघ.
आई, मला नव्हतं वाटलं का असं काही होईल म्हणून. मला एकदा बाबांना भेटून दे.
तुझं इथं कुणी नाही राहत, ना बाप ना आई.
आई, असं नको म्हणूस ना. तुमच्याशिवाय कोण आहे माझं या जगात?
हे आधी नाही कळलं का ग तुला? आधी नाही आठवले तुला वडील? ज्यांच्या बोटाला धरून तू जग पाहिलंस त्यांचा जीव घेतलायस तू आज. कधी कळेल ग आजच्या पिढीला आई वडिलांचं प्रेम? सात आठ महिन्याच्या प्रेमासाठी तुम्ही आई वडिलांना विसरता ग. आम्हाला पडलाय का ग कधी विसर तुमचा? सांग ना. आणि आणि तुम्ही हे जे वागताय ना त्याला प्रेम नाही म्हणत ग. प्रेम कशाला म्हणते माहितीये तुला? शेवटच्या श्वासापर्यंत तुझा बाप तुझी काळजी करत होता.
मंदा, ती जर परत आली तिला काही बोलू नकोस, माफ कर तिला, तिला जीव लाव. पल्लवी,
त्याला म्हणतात ग प्रेम, त्याला म्हणतात प्रेम.
तुम्हाला नाही कळत. आणि तुला माहितीये, खरं प्रेम कधीच आपल्या माणसांपासून आपल्याला दूर नाही करत हं. पण पण नाही, तू जा इथून निघून, परत तोंड नको दाखवूस मला. तू जा इथून, जा इथून.